एक गोष्टीचा मला नक्की अभिमान आहे, मी सबंध जिल्ह्यामध्ये फिरत असतो, पण Umred सारखी नगरी या जिल्ह्यामध्ये कोणचीच नाही हे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. एवढा मोठा ऋणानुबंध आपल्या सर्व लोकांमध्ये आहे. 2 तारखेची 5:30 वाजू द्या, मतदान संपलं, सर्वजण एकामेकाशी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहतात. हे वैभव आपल्या उमरेडचं आहे. राजकारण होत राहतं, राजकारण हा भाग आहे. मतं मागायला सर्व लोक येतील, नैतिकता आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेली आहे, सर्वांना मतं मागण्याचा अधिकार आहे. काल पण मान्य राज्याचे मुख्यमंत्री आलेले होते, त्यापूर्वी एक दिवस पहिले राज्याचे उपमुख्यमंत्री आलेले होते. आज आम्ही सर्व लोक आलो, आमदार साहेब आले, कराळे सर आलेले आहेत. मतं मागण्याचा नैतिक अधिकार सर्वच पक्षांना आहे. मत कोणाला द्यायचा हा निर्णय तुम्हा लोकांचा आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्ष आज जे तुमच्या समोर मतं मागायला आलेला आहे तो केलेल्या कामावरती मतं मागायला आलेला आहे. काही लोक काल आणि परवा आलेले होते, ते फक्त घोषणांच्या माध्यमातून आपले मतं मागायसाठी आपल्याकडे आलेले होते. निवडणूक आहे, मला काही कोणावर आरोप फारोप करायचे नाही आणि माझी सवय पण नाही आहे. मी आपलं काम करणारा माणूस आहो. कामाच्या माध्यमातून मतं मागितलेली आहे आणि कामाच्या माध्यमातूनच या गावामध्ये आजही गतवैभव काँग्रेस पक्षाला प्राप्त झालेला आहे. माझी आपल्याला नम्रपणे विनंती आहे की हरेक गोष्टीचं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता नाही येत, पैशाचं सोंग करता नाही येत. कर्मधर्म सहयोगाने खासदार काँग्रेस पक्षाचा आहे, आमदार काँग्रेस पक्षाचा आहे, नगराध्यक्ष जर आपण दुसऱ्या पक्षाचा निवडून दिला तर हा एका सिऱ्याने जाईल आणि हे दोघं एका सिऱ्याने जातील. नुकसान कोणाचं होणार आहे? कोणाचं नुकसान होईल? या गावाचं नुकसान. हे गावाचं नुकसान आपल्याला कदापि होऊ द्यायचं नाही. मी तर कधीच पाहू शकणार नाही. हे सर्व लोक एकत्रित आहे. संजय रावचे पण 4 वर्ष अजून, संजय राव तुमचे एकच वर्ष झालंय तुम्हाला, बर्वेंना पण एकच वर्ष झालेलं आहे, त्यांचे लोकसभेचे 4 वर्ष आहे. उद्या सुरेखाताई निवडून येतील, त्यांचेही 5 वर्ष राहणार आहे. हे सर्व लोकांवर जबाबदारी निश्चित करा, नाही तर उद्या दुसऱ्या पक्षाचा नगराध्यक्ष निवडून आला तर त्याच्यासाठी तर फारच सोपी काम होऊन जाईल. मी काय करू, आमदार साहेबांनी माझ्या पत्रावर साईन नाही केली म्हणून शासनाने पैसे मंजूर नाही केले, खासदार साहेबांनी माझ्या पत्रावर साईन केली नाही, माझा प्रस्तावाला पुढाकार दिला नाही म्हणून केंद्र शासनाचा निधी आला नाही. हे शब्द ऐकायचे आहे का आपल्याला? उद्या जाऊन नगर अध्यक्षांनी काही काम नाही केलं तर संजय राव मी काय करू, माझ्या पक्षाची नगर अध्यक्ष आहे का, त्यांना जाऊन विचारा. आपल्याला ह्या प्रकारचा खेळ खंडोबा करायचा नाही. मतं मागायला येणारा जातील. काल मान्य मुख्यमंत्री महोदय आले होते, त्यांनी सांगितलं मी अमुक करून देतो तमुक करून देतो. 2017 मध्ये पण आले होते, 2017 मध्ये तुम्ही ऐकलं, तुम्ही मतही टाकले, त्यांचा नगराध्यक्षही निवडून आला. त्याही वेळेस म्हणाले होते की भूमिगत गटार योजना उमरेडची झाल्याशिवाय राहणार नाही. झाली का 7 वर्षात? मग आता काल आलेले होते तर का 17 मध्येच जेव्हा घोषणा केली तर केली नाही, तर कालच्या घोषणेवर कसा विश्वास ठेवायचा? कसा विश्वास ठेवायचा? मुख्यमंत्री महोदय, आपण कसं आपलं कामकाज आहे काय आहे ते महाराष्ट्र ठरवत बसेल. फुकट ह्या लोकांच्या चक्करमध्ये पडू नका, आपला शब्द वाया जाईल. हे यांचं काही खरं नाही आहे. कराळे मास्तर, इथली भारतीय जनता पार्टीची अवस्था अशी आहे की 3 दरवाजे बनून गेलेले आहे. एक नेता इकडं, एक नेता तिकडं, दुसरा एक नवीन तयार झालेला नेता तिकडं. जायचं कोणाकडे? त्या बिचारा कार्यकर्त्याची ना मला इतकी कीव येते रे बाबा. तो त्याच्याकडे गेला, म्हणजे तू त्याच्याकडे काऊन गेला बे, काप याची बहीण तिकीट. तो त्याच्याकडे गेला, त्याचं नाव यानं घेतलं ना, काप याची तिकीट. काँग्रेसमध्ये आहे का असं काही? काँग्रेस एक संघ आहे आजही आणि एक संघ येणारे अनेक वर्ष राहिल्याशिवाय राहणार नाही. तो तिकडे, हा इकडे, तो तिकडे, आणि ह्याच्या चक्करमध्ये पुरी बीजेपी लंबी झाली. एक आमच्या इथला सडका आंबा गेला तिकडे, त्यांनी बहीण पुरी बीजेपी सडवून टाकली. कुठं आहे काकाजी, कुठं आहे? तिकडे बसल्या बिचारे विठ्ठल पाटील राऊत. या विठ्ठल पाटील राऊत आणि माझा जो सामना झाला, मला खरा राजकारण जर मी कुठून शिकलो असेल, मला जे काही गतवैभव माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालं असेल तर ते Umred विधानसभा मतदारसंघातून प्राप्त झालं. आणि लढाई कशी लढायची आपल्या योद्ध्यासोबत, ती लढाई मी विठ्ठल पाटील राऊत यांच्यासोबत लढलेली आहे. माझ्या अनेक निवडणुका यांच्यासोबत झाल्या, कधी जिल्हा परिषद, कधी पंचायत समिती, कधी बाजार समिती, कधी ग्रामपंचायती, नगरपालिका, लढत राहिलो आम्ही दोघं एकामेकाच्या विरुद्ध. त्यांनी भारतीय जनता पार्टी जिवंत ठेवण्याचं काम केलं. परवा मला जेव्हा भेटले तर डोळ्यात पाणी होतं त्यांच्या. आपल्या डोळ्यासमोर भारतीय जनता पार्टी तुटताना विठ्ठल पाटील राऊत यांनी पाहिलेली आहे. आणि तुम्ही सांगता का भारतीय जनता पार्टी कशी टिकवायची आहे? अरे पक्ष टिकवण्यासाठी नेता एक राहिला पाहिजे, पक्ष टिकवण्यासाठी ध्येय धोरण एक राहायला पाहिजे. 4 दरवाजांमध्ये वाटलेल्या पक्षासाठी मान्य मुख्यमंत्री महोदय तुम्ही चुकले, काल फालतू येऊन इथे आपलं नाव खराब करून घेतलं. ते परवा आले होते उपमुख्यमंत्री महोदय, पण मला समजतच नाही आहे दोघांचं. दोघं बसते मंत्रालयामध्ये आजूबाजूले, एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री. स्वतःच्या निवडणुका राहिल्या म्हणजे युती आणि कार्यकर्त्याची निवडणूक आली म्हणजे बिघाडी. हा?
असं चालते का राजकारण? ह्या बिचारा कार्यकर्ता रबरब राबते तुमच्यासाठी, तुमच्यासाठी मतं मागते आणि येऊन राहिले दोघं वेगवेगळे झेंडे घेऊन. वारे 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 वा, अशा पद्धतीने राजकारण चालतं. अशा प्रकारे तुम्ही आमच्याकडून विकास, आम्ही तुमच्याकडून विकास अपेक्षित करायचा, अजिबात काळजी करायची नाही. जे जे कामं आपण केलेले आहे ह्या शहरामध्ये, अनेक काम, मला काही कोणत्या कामाचा उल्लेख करायचा गरज नाही, लोकच सर्व माझ्या आम्ही केलेल्या कामांचा उल्लेख करतात, आम्हाला कामं सांगायची गरज नाही. हे रस्ते फस्ते बाकीच्या सर्व गोष्टी त्या होणारच आहे. तुम्ही घरकुलचं काम आणि पट्ट्याचं काम करा, नाही तर मी येणार नाही याच्यानंतर हा प्रचार सभेत, सांगून ठेवतो तुम्हाला. संजयराव, मी आज तुम्हाला सर्वांच्या समोर सांगून राहिलो बा, हात जोडून विनंती करतो, बिचारा ज्या हे बाकी काम सोडावं, बिचारा गरीबाचा पट्टा जर तुम्ही दिला ना, जिंदगीभर नाव घेईल तो, जिंदगीभर नाव घेईल. हा रस्ता का असाला एक दिवस गड्डा होईन, कमी होईन जाईन, त्याला डेंटिंग पेंटिंग चालत राहीन, पण घरातला दिवा जाळणं, एका गरीबाला मदत करणं याच्यासारखी मोठी कोणची गोष्ट होऊ शकत नाही. अतिक्रमणित भाग असतील त्याचा पुरा आराखडा तयार करा. मोठा कार्यकाळ आहे तुमच्याकडे 4 वर्षाचा, सुरेखाताई तुमच्याकडे राहणार आहे, सर्व नगरसेवकांकडे राहणार आहे. चांगला आराखडा तयार करा आणि ज्या काही जमिनी रेव्हेन्यूच्या असतील या एखाद्या मालकाच्या असतील या एखाद्या अधिग्रहित जमिनी असतील, सर्व काढा. फॉरेस्टची असेल, आपण 3-2चा प्रस्ताव आहे, मी सांगतो ना तुम्हाला, माझ्याकडे पूर्ण सर्व काही आहे. तुम्ही संजयराव माझ्याकडून पूर्ण आयडिया घेत जा, मी पुरा साला पुरा जुगाड जमवून देतो तुमचा 4 वर्षाचा. ह्याची हे बोलणार बोलू नाही शकणार काही, मी सांगतो ना तुम्हाला, मी सर्व काही कामकाज पाहिलेला माणूस आहे. माझ्यासारखा माणूस राहिल्यानंतर तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं सुरेशराव. दोघांना सांगून राहिलो, हे का कायचे निधी आणतीन आणि कोणचा ना, आपण काही कोणत्या गोष्टीची घोषणा फोषणा करायची नाही. माझी विनंती आहे, या गरिबाचं काम व्हायला पाहिजे, ते काम तुम्ही करा. आपण मागच्या वेळेस गंगाधरराव पाणी पुरवठ्याची योजना मी आणून दिलेली होती, टाक्या बनल्या मोठ्या स्वरूपात, सर्व काही झालं. पण मला आता मी जेव्हा फिरत होतो तर मला फिरत असताना नंतरचं मेंटेनन्स आणि नंतरची व्यवस्था काही प्रणाली बराबर दिसून नाही राहिली बुवा. एवढं तुम्ही आपण सर्व करून योजना आणली, पाण्याच्या टाक्या बनल्या, चला पाणी त्या पांढराबोडीचं भेटत होतं ते संपायला लागलं, तर मी त्या मकरधोकड्याच्या धरणातून पाणी आणलं, तिथलं रिझर्वेशन मंजूर केलं, तिथून पाणी उठवून ह्या फिल्टर प्लांटमध्ये आणून नवीन 8-10 टाक्या तयार केल्या. पण आज त्याची पाहिजे त्या पद्धतीची मेंटेनन्स व्यवस्था नाही आहे. माझी विनंती आहे आमदार साहेब तुम्हाला की ह्याचा सर्व आढावा घ्या आणि अजून काय आपल्याला प्रेशर पंप्स द्यावं लागतील, प्रेशर वॉल्स द्यावं लागतील, अतिरिक्त टाक्या काही करायच्या असतील, कारण की दिवसेंदिवस आपली संख्या वाढत चाललेली आहे, तर तेही आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्याहीसाठी आपल्याला बसावं लागेल आणि एकदा ही सर्व व्यवस्था निश्चित करावी लागेल. माझी विनंती आहे सर्व नगरसेवक लोक, जर 2 मिनिटं उभे राहिले तुम्ही लोक, हां, फिरजा गिरजा रे निवडून आल्यानंतर. बहीण मला दरवेळेस मतं मागायला यावं लागतं इथे, माझी मुंडी नाही खाली पडली पाहिजे, मी सांगून ठेवतो तुम्हाला. नाही तर हा तर बोलतच नाही, हा बोलायलाच भारी आहे आणि नमस्कार घ्यायला भारी आहे. आता मतं मागायचे तर बरोबर दरवाजावर जाते बिल्ला घेऊन. हां, काय या पडून का राहिले, सर्व करून राहिले, ठीक आहे, हे सर्व निवडणुकीपर्यंत ओके आहे, नंतर पण मला बोलवलंच नाही, मी कसा जाऊ? अबे तुला काल बोलवावं लागते बे, जाणतो आपल्या वार्डात सकाळी सकाळी जा 7 वाजतापासून फिर, लोकांच्या घरी जा, पाणी येऊन राहिलं का बरोबर? हां, बरोबर साफसफाई आहे का? शाळा बरोबर आहे का? आरोग्याची व्यवस्था? तुम्हाला काय बिल्डिंग बांधायची आहे का? तुम्हाला का खूप मोठ्या कारखाने आणायचे आहे का? ते आमदार खासदार साहेब करतील कारखाने आणि बाकीच्या नोकऱ्या फोकऱ्याचं. आणि हे कामं व्यवस्थित करायचे, मी आजच सांगून ठेवतो. ज्याने ज्याने व्यवस्थित काम केलं नाही, मला लोकांना सांगितलं, मी नाही सोडीन, बिलकुल सांगून ठेवतो तुम्हाला. आम्हाला चाल बहीण दरवेळेस मतं मागायला यावं लागतं ना. लोकसभा झाली, विधानसभा झाली, हां, जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समिती, खरेदी विक्री, तुमची ग्रामपंचायत. हां, आणि काका मला सांगा, मी हात धंदा करू महा केव्हा नसीब फुटन का? पण हेले निवडून आणा संजयराव, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला अजून एक टर्म भेटणार आहे. माझ्या नशिबात राव न राव. गुरुजी मी सांगून राहिलो, मी खूप म्हणजे 15 वर्षापर्यंत खाली आहो ना जी, काहीच नाही, पण आपलं काम आहे, आपलं प्रेम आहे उमरेडशी, जिव्हाळा आहे, नातं आहे, एक वेगळं आगळं वेगळं नातं आहे, त्याच्यामुळे एक मन दुखते. पण हे सर्व कारभारी आहेत आणि यावेळेस मी बिलकुल टाईट आहो, हां, बिलकुल ढिला नाही सोडणार. तो एक बुवा सोडून गेला होता मला, बहीण माझी मुंडीच खाली पडली, कोणाला बोलू कोणाला नाही बोलू समजे नाही, अर्धातच चालला गेला. संजय रावला माहीत आहे आपल्या मतदारसंघाचे 6-8 कोटी आमदार निधीच्या बहीण वाया गेले. हा मतदारसंघ कायले गेला असं माहीतच नाही. मतदारसंघ तुम्हाला माहीत नाही गुरुजी, खूप भारी काम आहे इकडे. हा, असाच उठवते आणि असा लंबा करते, पता बी नाही पडत. हा, ते काही म्हणजे मुख्यमंत्री आला आणि त्याची सभा झाली म्हणजे का खेळ जमला का? हा, असणारच काही, ते तर येत राहते, त्याचं कामच आहे, ते सर्वच जागी जाते.